जय जोहार, जय आदिवासी. तर भावांनो, आपला जो चौदा ते सोळा तारखेपर्यंत तो लॉंग मोर्चा होता, तो लॉंग मोर्चाचं आपण आयोजन केला होता. तो मोर्चा जो आपला बंजारा समाज आणि धनगर समाज आपल्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केले करतोय, त्यासाठी आपण लॉंग मोर्चा काढला होता. तर त्या काही कारणामुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार आपल्या या ठिकाणी मोर्चाचा रोखलेला आहे. तर त्या देवेंद्र फडणवीस सरकारला माझा माझ्या सर्व आदिवासी समाजाचं एक जाहीर आव्हान आहे का मुंबई हा पूर्ण आदिवासी समाज वसवलेला आहे आणि हा मोर्चा निमित्त मोर्चा रोखण्यानिमित्त जर या मुंबईमध्ये दंगली झाल्या तर या सरकारची जर ताकद असेल तरच आमचा आदिवासी समाजाचा मोर्चा रोखा, नाहीतर याचे दुष्परिणाम वेगळे होतील. हा देवेंद्र फडणवीस सर, सरकारला आमचा जाहीर आव्हान आहे. जय जोहार, जय आदिवासी.
नमस्कार मित्रांनो, मी यवतमाळ जिल्ह्यातून मंत्री आदिवासी अशोक उईके साहेब आहेत यांच्या मतदारसंघातून आलेला मुलगा आहे. माझ्या मतदारसंघात बरेच लोक, बरेच मुलं बेरोजगार आहे अजूनही, परंतु मंत्री साहेबांनी आपल्या इथं आदिवासी विधान भवनामध्ये कुठल्याही प्रकारचा आदिवासी समाजासाठी त्यांनी प्रश्न मांडला नाही. आज आपण लकीभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या मुंबईमध्ये आपण मंत्रालयामध्ये धडकणार, परंतु यांनी आपण कुठे आहोत आता मुलुंडमध्ये, मुलुंड येथे आपण गेल्या सकाळ सहा वाजतापासून आपल्याला त्यांनी अडवलेलं आहे. हे म्हणजे इंग्रजापेक्षाही म्हणजे भयानक सरकार आहे. सरकार जरी चांगलं असतं तर आपल्याला सोडत आहे. इंग्रज परवडले पण हे लोक नाही परवडले. आपल्या लोकांना कधी म्हणजे आपलं अजून आपण आतापर्यंत आपण स्वातंत्र्य झाल्यासारखं वाटत नाही आपल्याला. परंतु माझा आदिवासी समाज आणि एस टी बंजारा समाज हे आदिवासी समाजाचं आपल्याला आरक्षण मागत आहे आणि हे आरक्षण कुणाचं नाही आणि कुणाचं नाही, त्यांना आरक्षण दिलं पाहिजे यामत आपलं दुमत आहे, परंतु आदिवासी समाजाला कुठल्याही प्रकारचं धक्का न लागता त्यांना आरक्षण द्यावं अशी आपला विनंती करतो. धन्यवाद.
जय आदिवासी. शास्त्रीय आश्रमशाळा अ, प्रकरण आता खूप दिवस झाले चालू आहे. तिथे अ, भरतीच्या संदर्भामध्ये कॉन्ट्रॅक्ट भरतीवरती पोरांना लावू राहिले, तर तिथे आमच्या आदिवासी मुलांना नोकरी भेटली पाहिजे. आमच्या आमचा हक्क आहे, ते हक्कासाठी आम्ही तिथे उपोषणाला बसलो आहोत, परंतु हे सरकार दखल घेत नाही, कोणतीही दखल घेऊ नाही राहिले. त्याच्यासाठी आम्ही सतत आंदोलन करू राहिले, सतत सरकार जवळ जाऊन आम्ही निवेदन देऊ राहिले, परंतु तरीही सरकार आमच्या कोणत्याही याच्यामध्ये हस्तक्षेप घेऊ नाही राहिले, आम्हाला न्याय मिळवून देऊ नाही राहिले. तसेच आमचे आमदार खासदार सुद्धा त्यांच्या त्यांना मिळालेले आहेत, ते सुद्धा आमच्या बाबतीत कोणताही निर्णय घेऊ नाही राहिले, आमच्या पाठीमागे यायला तयार नाहीये. ती असं असं वाटतंय की तेही त्यांच्यामध्ये सरकारमध्ये सामील झाले आहेत, म्हणूनच सरकार हे चोर आहेत.
ये सरकार कौन है, कौन है?
चोर है, चोर है।
ये सरकार कौन है, कौन है?
चोर है, चोर है।
सरकार हमसे डरती है,
पुलिस वाले
सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
बंजारा हटो, बंजारा हटो, बंजारा हटो.
आदिवासी बचाओ, आदिवासी बचाओ, आदिवासी बचाओ.
अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा नेते लकीभाऊ जाधव यांनी दोन दिवसापूर्वी शहापूर ते मंत्रालय असा उलगुलान मोर्चा जो आहे तो काढला आहे आणि या मोर्चाला सह्याद्री आदिवासी कोळी महादेव जमात संस्था महाराष्ट्र राज्य या संघटनेने तसेच अनेक संघटनेने पाठिंबा दिलेला आहे. आज या ठिकाणी जमलेले सर्व आदिवासी बांधव जे आहेत ते आपल्या मागण्यांसाठी, ज्या संविधानाने दिलेल्या ज्या मागण्या आहेत, हक्क आहेत, हे हक्क मागण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. गेल्या काही वर्षापासून आपण पाहतोय की मच्छीमार कोळी जे आहेत त्यांनी आदिवासींचं आरक्षण मागितलेलं आहे. त्याच्यानंतर धनगर बांधव आहेत त्यांनी आदिवासींचं आरक्षण मागितलेलं आहे. आज या ठिकाणी बंजारा समाज हा हैदराबाद गॅजेटच्या नियमाप्रमाणे आदिवासी समाजाचं आरक्षण मागत आहे. आपल्या आमच्या सगळ्या आदिवासी समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी सर्व इतर समाज बांधवांना सांगू इच्छितो की आपण आमच्या समाजाचं जे आहे आरक्षण ते आमच्या ताटातलं आरक्षण मागू नाही. ही आम आमची सरकारला विनंती आहे की तुम्ही या आरक्षणाच्या बाबतीत लक्ष घालून आणि त्या समाजाला इतर आरक्षण दिलं तर आमची हरकत नाही असं मला सांगावं असं वाटतं. सरकारने नेहमीच आरक्षणाच्या किंवा विकासाच्या नावाखाली आदिवासी समाजाच्या जमिनी घेतल्या, तिथे धरणं बांधली, आदिवासींच्या जमिनी घेतल्या, तिथे रस्ते बांधले आणि हा विकास करत असताना आदिवासी समाजाला बेघर करून ठेवलेला आहे. यापुढे हे असे पद्धतीचं सरकार आम्हाला चालणार नाही. मी या सरकारला असं जाहीर इशारा देऊ इच्छितो की देशात नरेंद्र सरकार आहे, राज्यात देवेंद्र सरकार आहे. यापुढे जर असेच समाजात अशांतता करत आणि आरक्षण वाटत राहिले तर हे फेकेंद्र सरकार आहे, हा मी या निमित्ताने इशारा देऊ इच्छितो. धन्यवाद.
सरकारला माझा जाहीर जाहीर निषेध आहे की आमच्या ज्या प्रजाती आहेत त्या पंचेचाळीस टक्के आहे. आता जर आम्ही जर सर्वे केला तर त्या शंभर ते दीडशे पर्यंत भरतात. भटक्या जमाती ज्या आहेत आबाकड, त्या त्यांचं अकरा टक्के आरक्षण आहे. अकरा टक्के आरक्षणाच्या मानाने त्यांची लोकसंख्या खूप कमी आहे सर्वे केला तर. तर तुम्ही आमच्या आरक्षणामध्ये पाय देऊ नये, घुसखोरी करू नये, हीच आम्हाला सरकारला विनंती आहे. त्यांचं जे शिष्टपत्र असेल तर तुम्ही रद्द करावा.